तर अगदी सिंपल sleeves अगोदर आपण कटिंग करणार आहोत आणि मग त्यापासून आपण इतर ज्या sleeves आहेत त्या कटिंग करणार आहोत. तर बघा आता इथे मी काय केलेलं आहे, हे पेपर घेतलेला आहे, न्यूज पेपर घेतलेला आहे. प्लेन पेपर माझ्याकडे संपलेला होता त्याच्यामुळे मी इथे न्यूज पेपर घेतलेला आहे. ओके, तर आता इथे सगळ्यात अगोदर छोटी बाही कशी काढायची आहे ते बघूया. छोटी बाही म्हणजे 4 इंचाची बाही आणि 4 इंचाची बाही आपण काढणार आहोत, जी की आपण कुर्तीलाही यूज करू शकतोय आणि ब्लाऊजलाही यूज करू शकतोय. जर तुम्ही अस्तरची बाही काढणार असाल तर 4मध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करायचे आहे, ठीक आहे. आणि जर तुम्ही बिना अस्तरची बाही काढणार असाल ब्लाऊजसाठी आपल्याला 1.5 इंच प्लस करायचे आहे. कुर्तीसाठी तुम्ही 1 इंच प्लस करू शकताय. आता इथे मी अर्धा इंच प्लस करून 4.5 इंचाची उंची घेणार आहे. 4 इंचाची माझी बाहीची उंची आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा इंच प्लस केलेले आहे. डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे, हा बघा अशा पद्धतीने, आणि त्याची फोल्डिंगची बाजू अशी उभी ठेवलेली आहे. दंडघेर घेणार आहोत आपण. दंडघेर आहे इथे 6 इंच, पुढे 1.5 इंच घ्यायचे आहे मार्जिनसाठीचे. त्याच्यानंतर इथून घेणार आहे मी कॅप हाईट. कॅप हाईट आपल्याला किती घ्यायची आहे, आता ही आपली छोटी sleeves आहे ना 4.5 इंचाची, म्हणजे तयार आपली 4 इंचाची येणार आहे. तर मी इथे कॅप हाईट 1.5 इंच घेत आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर इथून हे मेजरमेंट किती घ्यायचं आहे, तर हे मेजरमेंट आपल्याला इथून न मोजता इथून मोजायचं आहे, इथून न मोजता इथून मोजायचं आहे. जी काही तुमची चेस्ट असेल, आता समजा चेस्ट आहे आपली 36 इंच, ठीक आहे, 36 भागिले 4 करायचे आहे, बरोबर. तर उत्तर येत आहे आपलं 9 इंच, बरोबर ना. तर इथे पकडणार आहे मी असा हा टेप आणि इथे अगोदर मी लाईन आखून घेते स्ट्रेट, कुठे जिथे आपण कॅप हाईट घेतलेली आहे ना तिथून अशी आपल्याला स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर टेप कुठे पकडायचा आहे हे बघा इथे, बरोबर. 9 इंच कुठेपर्यंत येत आहे तिथपर्यंत मार्किंग करायची. 9 मधून आपल्याला अर्धा इंच मायनस करायचे असतात जर तुम्ही असं घेत असाल तर. मी आता असं घेणार आहे. जर तुम्ही असं घेत असाल तर 9 मधून अर्धा इंच मायनस करायचे. पझल व्हायचं नाहीये, जास्त टेन्शन घ्यायचं नाहीये, अगदी सोपी पद्धत आहे. इथून घेणार आहे मी 9 इंच, ठीक आहे. लाईन जी आहे ती तोकडी पडते तर मी सरळ लाईन मोठी आखून घेते आणि इथून घेणार आहे मी ही अशी आणि ही 9 इंच इथपर्यंत, बरोबर. त्याच्या पुढे मी घेणार आहे 1.5 इंच. लाईन आखून घेऊया, इथून ही एक आणि इथून ही एक आणि ही अशी, ठीक आहे. त्याच्यानंतर इथून घ्यायचे आहेत आपल्याला 2.25 इंच स्ट्रेट, 2.25 इंचापर्यंत आपण घेणार आहोत स्ट्रेट लाईन, इथून इथपर्यंत हे असं, ठीक आहे. आणि मग इथून मी आकार द्यायला सुरुवात करते. इथून हा असा मी आकार दिलेला आहे, ठीक आहे. आता आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे.
ही आपली छोटी sleeves झालेली आहे. या छोट्या sleeves पासूनच आपण आता इतर ज्या sleeves आहेत त्या कटिंग करणार आहोत. म्हणून ही मी बेसिक साठी तुम्हाला ही जी sleeves आहे ती शिकवलेली आहे. आता हे साईडला करूया. हे साईडला केल्यानंतर इथे मी काय करणार आहे, कटिंग करणार आहे उरलेला पेपर. आता ही sleeves ठेवून आपण दुसरी sleeves कटिंग करणार आहोत. कुठली? कट sleeves. ठीक आहे, जिला इथे मध्ये कट येत असतो. ठीक आहे, ते कसं करायचं आहे ते पण बघूया. इथून सोडणार आहे मी 2 इंच, हे 2 इंच सोडले, हे बघा इथून हे असे हे 2 इंच सोडले, बरोबर. आता याला मी काय करणार आहे, असं लाईन आखून घेतली. ओके, आता हे 2 इंच सोडले आहेत, इथे लाईन आखून घेतली आहे आणि जी sleeves आपण कटिंग केली आहे ना ती आपण इथे ठेवणार आहोत, ही अशी. ठीक आहे, आणि ही जी sleeves आहे ना ही जशी आहे तशी इथे आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. आखून घ्यायचं आहे अगोदर व्यवस्थित, हे जसं आहे तसं मी इथे आखून घेत आहे आणि मग याला इथे स्ट्रेट करून घेणार आहे, हे असं. आता हे झाल्यानंतर काय करणार आहोत आपण, ह्या कॉर्नर पासून आतमध्ये येणार आहोत. ह्या कॉर्नर पासून इथे आतमध्ये 1.5 इंचावरती मार्क करायचा आहे. अगोदर इथे मी 2 इंच सोडले होते, त्यानंतर ह्या कॉर्नर पासून आतमध्ये 1.5 इंचावरती मार्क करणार आहे. ठीक आहे, आता काय करणार आहे मी, इथून आकार द्यायला सुरुवात करणार आहे. हा जो पॉइंट आहे 1.5 इंचाचा तो पकडून इथून हा असा आकार देणार आहे, हा असं. आता ही पण sleeves आपली रेडी झाली आहे, हिला पण कट करूया. ही आहे आपली कट sleeves किंवा हिला फिश कट sleeves असं सुद्धा म्हटलं जातं, कारण की ही जी sleeves आहे ना ही बिलकुल माशासारखी असते आणि ही छोटी sleeves छान दिसते. जास्तीत जास्त 4, 3, 3.5, 2.5 इंचाची पण sleeves छान दिसते. खूप मोठी नका घेऊ, 5, 5.5 ची घेत असाल तर त्याच्यामध्ये ही sleeves नका घेऊ. आता हा जो आकार आहे हा आपण असा कट करणार आहोत. आता याला मच्छ आकार असतो का, तर असतो. इथे आपण घेतलेला नाहीये कारण की आपल्याला sleeves ज्या आहेत अजून वेगवेगळ्या प्रकारच्या काढायच्या आहेत, त्यामुळे इथे मी नाही घेतलेला आहे. इथे पण आपल्याला घ्यायचा आहे. आता इथे मी घेऊन दाखवते तुम्हाला मच्छ आकार कुठून सुरुवात करणार आहोत. हा जो आहे हा आपला जॉईंट येणार आहे आणि इथून मी मच्छ आकाराला सुरुवात करते. हा असा. इथे आता 2 तुकडे झालेले आहेत आपले स्लीव्हचे, तर एक साईडला ठेवूया हा आणि हा आपण घेऊया.
आणि हे बघा, आता ही अशी जोडायची असते कधी पण. ही जी बाही आहे, ही जी sleeves आहे, ही अशी जोडायची असते. इथे तुम्ही लेसने डेकोरेट करू शकताय किंवा मग पायपिंग पण बनवू शकताय. ठीक आहे, कॉन्ट्रास्ट कलरमध्ये तुम्ही पायपिंग पण बनवू शकताय किंवा लेसने पण डेकोरेट करू शकताय किंवा मग इथे पण तुम्ही पॅचेस वगैरे टाकू शकताय. ठीक आहे, ही एक झाली. आता अजून एक याच्यामध्येच घेणार आहोत आपण दुसरी sleeves. हे कटिंग करूया तिथून. इथून जो उरलेला पेपर आहे तो मी इथे कट करून घेते. आणि इथे मी काय करणार आहे, 4 इंच सोडणार आहे. 4 इंच, हे बघा, इथून 4 इंचावरती आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. हे बघा, हे 4-4 इंचावरती मार्क केलं आणि इथे लाईन आखून घेते स्ट्रेट. हे 4 इंच मी सोडून दिलेले आहे. तर ही आपण सुरुवातीला जी sleeves कट केली होती ना ती इथे ठेवून घेऊया, ही अशी. आता बघा, इथे पेपर कमी असल्यामुळे इथे थोडासा तुकडा जो आहे तो उरतोय, बरोबर, कमी पडतोय. तर तुम्हाला काय करायचं आहे, इथे दुसरा पेपर तुम्ही घेऊ शकता. मी याच्यामध्ये ऍडजस्ट करून घेणार आहे. इथे तुम्ही 4च्या ऐवजी 5 पण घेऊ शकताय. पुढे मी सांगणारच आहे तिथे कशा पद्धतीने करायचं. अगोदर ही जी sleeves आहे ती आखून घेऊया. हे बघा, एवढा भाग जो आहे आपला तो कमी पडलेला आहे ना, तर त्याला मी इथे असं ऍडजस्ट करून घेते, हे असं. ठीक आहे, आता ही 4 इंचाची इथे आलेली आहे ना, तर इथे मी स्ट्रेट लाईन आखून घेते अगोदर. ही कोणती sleeves असणार आहे, तर ही आपण घेणार आहोत पफ sleeves. पफ sleeves साठी आपल्याला इथे 4 इंच सोडायचे आहे. जर तुम्हाला जास्ती पफ हवा असेल तर तुम्ही 5, 5.5, तुमच्याकडे कपडा एक्स्ट्रा असेल तर तुम्ही 5 किंवा 5.5 ही सोडू शकताय. ठीक आहे, मी इथे 4 इंच घेतलेला आहे, 4 इंच पुरेसं असतं. आणि इथून वरती घ्यायचे आहे 1.5 इंच. ही जी लाईन घेतलेली आहे ना याच्यापेक्षा वरती इथे मी घेणार आहे 1.5 इंच. इथे घेतले आहे 1.5. ठीक आहे, आता काय करणार आहे मी, हा जो आकार आहे ना इथून घेऊन हा मी याला मॅच करून घेणार आहे. इथे बिलकुल कॉर्नर नाही आला पाहिजे आणि हा आकार आपला एकदम मॅच झाला पाहिजे. ठीक आहे, हा इथून असा. आता याला पण कट करूया. एका sleeves पासून आपण 2 sleeves जे आहे ते कट केलेले आहेत. हे बघा. ओके, आता इथे काय करणार आहे मी, इथे आणि इथे असे कट मारून घेणार आहे.
हे ओपन करूया. हे असं मी ओपन करून घेतलं आहे. आता काय करायचं आहे बघा, हे जेवढं अंतर आहे ना हे कटचं, याच्यामध्ये आपल्याला प्लेट्स टाकायचे आहे, प्लेट्स टाकायचे आहे. ठीक आहे, हे अशा, हे अशा, म्हणजे आपला इथे पफ क्रिएट होतो. जी देवसेना sleeves असते ना त्याला पण सेम अशाच पद्धतीने करायचं असतं. खाली आपला प्लेन काट असतो आणि वरती ही sleeves तुम्ही अटॅच करून ह्याच्यामध्ये पफ तुम्ही क्रिएट करू शकताय. long sleeves मध्ये देवसेना sleeves सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने कट करू शकताय. हे तर झालं आहे आपलं आता. ठीक आहे, 2-3 sleeves आपण कटिंग केले आहे. ही एक आहे आपली पफ sleeves, याला म्हणतात कट sleeves, कट किंवा फिश कट असं पण म्हटलं जातं याला. आणि ही आहे आपली सिंपल sleeves. सिंपल sleeves वरून या दोन sleeves आपण इथे कट केलेल्या आहेत, बरोबर. आता आपण long sleeves घेणार आहोत, जी की मोठ्या प्रकारची असते, मोठी sleeves. ती आपली पफ sleeves, पफ क्रिएट करते बघा, अगदी ट्रेंडिंगला आहे आता सध्या, ती पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे अगोदर मी एक long sleeves घेऊन घेते. तर ही बघा, हे कपडा पण व्हाईट आहे, हे पण व्हाईट आहे. हे बघा, ही जी आहे ना ही long sleeves आहे, ऑलरेडी मी कटिंग केलेली आहे. आणि ही कशी कटिंग करायची आहे हे आपण कुर्तीच्या क्लासमध्ये शिकलेलो आहोत. सेम तशीच घ्यायची आहे, फक्त ती थोडीशी मोठी होती, ही त्यापेक्षा कमी आहे. ही किती इंचाची आहे, 11 इंचाची आहे. ठीक आहे, 11 इंच उंची आहे याची. आणि याची घडी जी आहे ना ती आहे 10 इंच घेतलेली. 1.5 इंच इथे एक्स्ट्रा असेल, हे 1.5 इंच सोडल्यानंतर घडीची इथे 8.5 इंच. ठीक आहे, याचा दंडघेर आहे, दंडघेर बघा इथे 1.5 इंच सोडल्यानंतर इथे दंडघेर आहे 5.5 इंचाचा. ठीक आहे, तर ही sleeves आपण कपड्यावरती ठेवणार आहोत आणि मग आपण long sleeve जी आहे ना ती पफवाली ती बघणार आहोत. तर कपडा इथे घेते मी त्याच्यासाठी. तर बघा इथे हा अशा पद्धतीचा मिळते, हा जो कपडा आहे हा टाकून घेतलेला आहे. हा मी कटिंग नाही करणार आहे, फक्त तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीने आपल्याला long sleeve जी आहे ती ठेवून कटिंग करायची असते. तर इथे मी काय करणार आहे, हा बघा हा असा फोल्ड केला, इथून हा असा फोल्ड केलेला आहे. ठीक आहे, आणि ही जी फोल्डिंगची बाजू आहे ना ती मी माझ्याकडे ठेवलेली आहे, ही अशा पद्धतीने. आणि ही जी sleeves आहे ती अशी ठेवणार आहे, ही बघा ही अशी तिरकस. आता हे अंतर किती इंचावरती ठेवायला पाहिजे ते पण सांगते. इथून हे अंतर माझं येणार आहे 2.75, 3 इंच तुम्ही ठेवू शकता. आपण 3 इंचावरती घेऊया. हे बघा 3 इंचावरती इथे मी, आणि ही sleeves अशीच ठेवायची आहे. ही आपली फोल्डिंगची बाजू आहे आणि ही sleeves आपल्याला अशीच ठेवायची आहे. आणि इथून मी आता अशी आखून घेणार आहे, मार्किंग करून घेऊया.
तर बघा इथे मी ही अशी मार्किंग करून घेते. ही अशी, ठीक आहे, ही अशी मी इथे मार्किंग करून घेतली आहे याला. आणि ही sleeves आपली ही अशी आणि ही अशी येणार आहे आणि इथे आपल्या चुन्या येणार आहे. ठीक आहे, ही अशी इथे आपल्या चुन्या येणार आहे. कटिंग पण करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. याला आपण आता ओपन करणार आहोत, पण त्या अगोदर इथे जे आहे ना इथे हलकासा बारीक मी कट देणार आहे. 3 इंच अंतर आपण सोडलेलं होतं, बरोबर. हे 3 इंच अंतर मी इथे सोडलेलं आहे आणि मग याला मी इथून ओपन करून घेते. हे बघा, हे ओपन करून घेतलं आहे आणि इथे मी काय करणार आहे, हे जे अंतर आहे ना आपलं, इथे आपल्याला चुने टाकायचे आहे, प्लेट्स हे अशा, हे 1, हे 2, हे 3, हे 4 आणि हे 5. ठीक आहे, हे अशा पद्धतीने. मग हा जो कपडा आहे ना याची अजिबात काळजी करायची नाही. इथे प्लेट्स पडल्यानंतर इथला जो पार्ट आहे हा बिलकुल स्ट्रेट येणार आहे. हे तुम्हाला वाटत असेल ही sleeves अशी दिसते आणि इथे कॉर्नर दिसतोय, इथे बिलकुल कॉर्नर नाही बनवायचं आपल्याला. जेव्हा पण आपण इथे चुन्या घेणार आहे, एक साईडला ठेवूया, जेव्हा पण आपण इथे चुन्या घेणार आहोत, हे बघा इथून हे अशा, हे अशा, इथून आणि इथून हे अशा, हे जेव्हा पण आपण चुन्या घेणार आहोत ना तेव्हा इथे आपोआप असं स्ट्रेट हा पार्ट जो आहे तो येतो आणि इथे आपली चुनी येते. ठीक आहे, तर ही अशा पद्धतीची आपली sleeves राहणार आहे. तर आज आपण जवळपास 3 ते 4 प्रकार जे आहेत sleeves चे बघितलेले आहेत. येणाऱ्या आपल्या क्लासमध्ये भरपूर सारे आपण प्रकार बघणार आहोत. तर नक्की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. बाजूचं बेल आयकन जे आहे ते पण प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपले येणारे क्लासेसचे जे व्हिडिओज आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाईल आणि तुम्ही सोप्या पद्धतीने जे व्हिडिओज आहे ते व्हिडिओ तुम्हाला शोधण्याची गरज पडणार नाही. ठीक आहे, तर बघा ही अशा पद्धतीची आपली sleeves रेडी झालेली आहे.